दादा नमस्कार. अ, आज सगळे महाविकास आघाडीचे नेते, प्रमुख नेते या ठिकाणी आज जमले आहेत बांगरवाडी या ठिकाणी.
नमस्ते.
काय सांगाल, सगळे एकत्र जमलेचा काय काय विशेष?
मी अ, अ, प्रथमतः आजच्या या अ, शुभ मुहूर्तावर खरं तर अ, श्री क्षेत्र गुप्त विठोबा या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीतले सगळेच अ, मान्यवर मंडळी अ, देवाच्या विठोबाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. खरं तर अ, आम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि अ, विठोबाला साकडं घातलंय की आजचा जो काय वरुण राजा आपल्यावर रुसलाय त्या संदर्भामध्ये अ, वरुण राजाचं आगमन व्हावं. शेतकऱ्या आता जो काय ताणलेला आहे किंवा शेतीमालाची काय जे आजची परिस्थिती आहे शेतकऱ्याची, तर त्याच्यासाठीच्या अ, वरुण राजाचं आगमन व्हावं, पाऊस व्हावा, आपली धरणं भरावी आणि अ, आता जे काय राजका राज्यामध्ये जे राजकारणाची काय उलथापालथ चालू आहे त्या दृष्टीने या राज्यामध्ये महाविकास आघाडी आघाडीची त्या ठिकाणी सत्ता यावी आणि या जुन्नर तालुक्यातला महाविकास आमदार आघाडीचा आमदार व्हावा असं साकडं आम्ही या सगळ्यांनी मिळून आज या ठिकाणी विठोबाला घातलेलं आहे.